जोगवडी मोरगाव मैदानाचा गट क्रमांक 14 सुटला. या गटामध्ये आज एक टॉपचा जोड पाळताना दिसला, तो म्हणजे घोटकरांचा सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. बघताय, चांगली अशी सुरुवातीला लढत झाली, परंतु नंतर 2-3 गाड्या फॉल झाल्या आणि निकाल रेषेवरती या व्हाईट गोल्ड चिक्या आणि घोटकरांच्या सर्जाने खुल्ला असा निकाल घेतला आहे. तुफान अशी गाडी पडली आणि मित्रांनो, या दोन्ही नंदींना पळताना बघताना खूप आनंद होतो, कारण चालू सीझनमध्ये दोन्ही नंदी टॉपमध्ये पळत आहेत आणि आजसुद्धा हा जोड टॉपच पडला. बघताय, तुफानाचा स्पीड लागला आहे आणि आपला बकासूर गट क्रमांक 23मध्ये आणि मथुर गट क्रमांक 31मध्ये पळताना दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, बघताय, खूप सुंदर जोडी पाळले. सेमीसाठी या जोडीला खूप खूप शुभेच्छा. खूप दिवसांनी घोटचा सर्जासुद्धा मैदानात आला आहे, त्यालासुद्धा या मैदानासाठी खूप शुभेच्छा आणि आज आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.